तर वळूया पुढच्या बातमीकडे. रक्तातल्या भावा बहिणीवर पत्र लिहिण्याची वेळ आलेली आहे आणि ही वेळ आलेली आहे ती म्हणजे खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर. उपमुख्यमंत्री ajit pawar यांना त्यांनी हे पत्र लिहिलेलं आहे. मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयाच्या परिसरातील दारूची विक्री बंदी करण्याची मागणी त्यांनी पत्राद्वारे केली. रुग्णालयाच्या परिसरातील बेकायदेशीर दारू विक्रीमुळे अनेक समस्या उद्भवल्याचं दिसून आलं. परिसरात दोन शाळा असून विद्यार्थिनी आणि महिलांशी मद्यपींनी गैरवर्तन केल्याच्या तक्रारी स्थानिकांनी केल्या. हे दारूचं दुकान बंद करण्याची मागणी करणारं निवेदन हॉस्पिटल व्यवस्थापनानं आपल्याला दिल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलं आहे. दरम्यान सुप्रिया सुळेंनी आपल्या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलंय आपण पाहूया. शाळेजवळ आणि रुग्णालयाजवळ दारू विक्री सुरू आहे. दारूचं दुकान सकाळी दहा ते रात्री अकरा पर्यंत सुरू राहतं. दारूची बेकायदेशीर विक्री ही सुरू असताना अशातच बाजूला देशी दारूचंही दुकान सुरू असल्याचं त्यांनी लक्षात आणून दिलं. दारू घेण्यासाठी वाहनांची या परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी होते. सुप्रिया सुळेंच्या पत्रातले आपण काही प्रमुख मुद्दे पाहतोय. मद्यपी नशेत महिलांची छेडछाड काढतात. वारंवार भांडण आणि मारामाऱ्यांमुळे पोलिसांना पाचारण करावं लागतं. रहिवाशांनी सहीचं पत्रक देऊनही अद्याप या परिसरात या दारू विक्रीवर कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही.